हॅलो, नमस्कार. कसे आहे सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर हा ब्लॉग आहे शनिवारचा. शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की माझ्या जाऊबाई आल्या होत्या आणि आज सकाळी सकाळी त्या इथूनच ऑफिसला जाणार होत्या. सो मग त्यांच्यासाठी टिफिन बनवला. तर तो शेंगदाण्याचा महाद्या असतो ना, तो बनवला होता आणि सोबत चपाती. आणि मी सकाळी लवकरच उठले होते, नाहीतर असं होतं ना की सॅटर्डे संडेला 2 दिवस उशिरा उठतो आणि शनिवारी पण धनुषचं स्कूलला जरा असं उशिरा असतं, म्हणजे 10:30ला असतं, 10:30 ते 12 फक्त. मग हे असतं सोडायला, त्याच्यामुळे काही जास्त टेन्शन नसतं, उशिरा उठणं होतं. पण आज तसं काय झालं नाही, कारण त्यांच्यासाठी टिफिनसुद्धा बनवायचा होता. मग सकाळी उठून त्यांच्यासाठी टिफिन बनवला, मग हे त्यांना सोडूनसुद्धा आले आणि त्याच्यानंतर मग मी घरातली माझी सगळी कामं आवरून घेतली. जेव्हा आम्हाला गावाला जायचं असतं ना, त्याच वेळेस आम्ही सॅटर्डेला सकाळी लवकर उठतो, नाहीतर अहोंना सुट्टी असते. धनुचं स्कूलसुद्धा उशिरा असतं, म्हणजे 10:30 ते 12च्या दरम्यान धनुचं स्कूल असतं आणि मग त्याच्यामुळे थोडंसं उशिरा उठणं होतं. पण आज खूप दिवसांनी असं लवकर उठले होते आणि गावाला जायच्या टाईमला तर उठतोच, पण लगेच घरातून बाहेर पडत असतो. पण आज घरातच होते ना, तर खूपच लवकर माझे काम आवरून झाले, त्याच्यामुळे खूप जास्त फ्रेश वाटत होतं. आणि सॅटर्डेमुळे ट्रॅफिकसुद्धा जास्त होतं, मग कुठं न फिरता आम्ही फक्त खारी घेतली आणि घरी आलो लगेच.
संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो होतो, पण एवढं जास्त ट्रॅफिक होतं ना सॅटर्डे संडेमुळं. म्हटलं चला आपण आता डायरेक्टली घरीच जाऊयात, कुठे न थांबता म्हणून खारी खाल्ली, घरी आलो.
आल्यानंतर मस्त चहा बनवला आणि चहा आणि खारी घेतली आणि काही कामं पण नव्हतं मला करायला.
आल्यानंतर मस्त चहा बनवला, कारण माझा घसा खूप जास्त खवखव करत होता, म्हणून मग आलं टाकून चहा बनवला.
म्हटलं तर काय करावं, हॉलमधली क्लिनिंग तर राहिली होती, पण जे मेन महत्त्वाचं काम होतं ना ते म्हणजे हे गहू.
चहा आणि खारी खाऊन घेतली आणि त्याच्यानंतर काम करायला लागले.
घरामध्ये इथं व्हेंटिलेशन व्यवस्थित होत नाही, म्हणजे मी सोप्यामध्ये हे धान्य ठेवलं होतं आणि गावाकडून एवढं धान्य घरामध्ये ठेवणं, आणून ठेवणं हे खूप जास्त चुकीचं आहे.
किचन तर मी गणपतीच्या आधीच आवरून घेतलं होतं आणि हॉल राहिला होता फक्त, म्हणजे त्यावेळेस पण हॉल क्लीन करून झाला होता.
हे आत्ता मला रिअलाईज होते, कारण एवढं सगळं एकदम स्टोअर करून ठेवायला आपल्याकडे व्यवस्थित जागा नाही आहे, कारण मी हे सोप्यामध्ये ठेवलं होतं.
पण म्हटलं आता वरची वरची तरी साफसफाई करून घेतलीच पाहिजे, जसं की फॅन पुसणं, सोफा पुसणं, त्या सगळ्या गोष्टी. पण मला लक्षात आलं की ह्या गव्हामध्ये ना छोटे किडे आणि आळ्या झाल्यात, म्हणून ते क्लीन करणं मला खूप जास्त महत्त्वाचं वाटलं. म्हणून मी ते सगळे पोते वगैरे होते ना ते बाहेर काढून ठेवले होते. मग जे काय थोडंसं पोत्यांमध्ये बाहेर होतं ना ते निवडून ठेवायला घेतलं आणि मला हे सुद्धा मदत करू लागत होते. पण जेव्हा मी व्हिडिओ शूट करायला घेतलं ना त्यावेळेस ते म्हटले की तुझं तू कर, म्हणून मी आता बस करतो. त्यांना पण खूप जास्त कंटाळा आला होता. तेवढे सगळे गहू मी निवडून घेतले आणि त्याच्यानंतर बाजरी चाळायला घेतली. आता ही चाळण असली काय माझ्याकडे नव्हती, पण मी शेजारच्या ताईंना कॉल केला तर त्या बोलल्या की आहे म्हणून. मग त्यांनी चाळून दिली ही चाळण आणि मग त्यांनी माझं काम एकदम फायनल झालं असं म्हणायला पण काय हरकत नाही. बाजरीमध्ये पण छोट्या छोट्या आळ्या झाल्या होत्या. मग ह्या चाळणीने मी चाळून घेतलं. जी छान बाजरी आहे ना, म्हणजे चांगली बाजरी, ती खाली पडली आणि जे वरती वरती होतं ना मग ती सगळी घाणच राहून गेली.
मग ना मी काय केलं, ती घाण होती ना ती म्हटलं सगळं टाकूनच द्यावे, ते नको आता निवडत बसायला, कारण जास्त वेळ गेला असता आणि नशीब एवढी तरी बाजरी मला वापरायला भेटेल, नाही तर खूप जास्त पंचायत झाली असती मग. आणि जेव्हा माहेरहून कोणती गोष्ट येते ना त्यावेळेस ती टाकून द्यायची अजिबात मन होत नाही. म्हणजे एखादी भाजी जरी तिकडून आणली असेल ना तर मला खूप जास्त वाईट वाटतं की तिथं कष्ट दिसतात, त्याच्यामुळे मग मी ते नेहमी बनवतेच. आणि हे गहू बाजरीचं पण तेच झालं होतं. मम्मी म्हणली होती की आत्ता बड्डेला आली त्यावेळेस सगळं घेऊन जातो आम्ही, तिकडं कोंबड्यांना टाकायला होईल, पण परत विचार केला की नको म्हणून व्यवस्थित निवडून जर घेतलं तर ते आपण सुद्धा खाऊ शकतो. एवढे सगळे गहू मी निवडून ठेवले आणि अजून आहेत, म्हणजे 20 किलोच्या सुमारास अजून एक पोता आहे, ते पण आता मी हळूहळू निवडायला घेणारच आहे. म्हणजे केली आहे बऱ्यापैकी सुरुवात, पण आत्ता म्हटलं हे आवरून घेऊयात, कारण मला हे सगळं आवरायला 10 वाजले होते आणि एवढ्या उशिरानं परत मग घरातली कामं करत बसायचं म्हटलं तरी नको वाटतं. म्हणजे ह्यांचं म्हणणं असं असतं की मी घरी आहे तर निवांत बसून राहा माझ्याजवळ, बाकी कामं काही करू नकोस. आणि जेव्हा घरामध्ये पण पसारा जास्त होतो ना तेव्हा पण त्यांना इरिटेड होतं. म्हणजे मी लास्ट एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले की माझ्या नवऱ्याचा स्वभाव असा आहे की त्यांना घरामध्ये अजिबात पसारा आवडत नाही. आणि आज ते स्वतःहून म्हणत होते की बस झालं बाई, आता किती कामं करशील म्हणून अख्ख्या घरामध्ये पसारा काढला आहेस तू ह्याचा. म्हणून मग मी ते सगळं आवरून घेतलं. त्याच्यानंतर मग झाडू वगैरे मारला. पण परत एकदा विचार केला की आता हे धान्य तर सगळं मी बाहेर काढलंच आहे सोप्यामधून, तर सोपासुद्धा क्लीन करायला घेते. पण म्हटलं हे पहिलं झाडून व्यवस्थित घेऊयात, कारण खूपच कचरा कचरा झाला होता. गव्हामध्ये एवढे सारे खडे खडे आहेत ना की म्हणजे काय सांगायलाच नको, मानपाट एक होती आहे. पण त्या चाळणीमुळे माझं काम आता सोपं होणार आहे असं मला वाटते. ते चाळणीनं व्यवस्थित चाळून घेतलं ना तर एकदम छोटे छोटे जे खडे आहेत ना ते खाली पडतायत. ज्या गोष्टी मला एकटीला पॉसिबल नाहीत ना त्यात मी नेहमी ह्यांची हेल्प मागत असते आणि ते बिचारे कधीच नाही म्हणत नाहीत. आज त्यांचं खूप जास्त डोकं दुखत होतं, म्हणजे सॅटर्डे संडे त्यांचं डोकं दुखतं म्हणजे दुखतंच, कारण सोमवार ते शुक्रवार ते स्क्रीनच्या एकदम पुढे असतात आणि सॅटर्डे संडे ती पुढं नसली की मग त्यांना त्रास होतो आणि त्याच्यामुळे त्यांचं डोकं जास्त प्रमाणाच्या बाहेर दुखतं. तरी पण ते म्हटले होते की तू जेव्हा काढशील तेव्हा मला बोलव, मी तुला मदत करू लागतो म्हणून. मग त्यांनासुद्धा बोलावलं. आणि सोफ्यावरची गादी एवढी जड आहे ना, म्हणजे एखादा जाड माणूस उचलण्या इतकी पण त्याला ताकद लागते माहिती आहे का, म्हणजे एवढी जड आहे ती गादी. ह्यांनी एकट्यानेच उचलून ती बाजूला ठेवली. आणि सोफा बनवतानाच मुवेबल बनवलं, त्याच्यामुळे ना सगळ्या गोष्टी इझी होतात आपल्याला क्लिनिंग वगैरे करायला. नंतर हे जर सगळं पॅक असतं तर मला असं वाटतंय की किती ह्याच्या पाठीमागे घाण झाली असती आणि लिमिटेड घाण होती सोफ्याच्या पाठीमागे, एवढी काय नव्हती. धनुष आता बऱ्यापैकी अन्न खाली सांडवत नाही आहे, त्याच्यामुळे सोफा आता काही जास्त खराब होत नाही. पण आम्ही दोघंसुद्धा विचार करतोय की आपण सोफ्यासाठी कवर घेऊन टाकता म्हणून, कारण गादी जराशी खराब होत चालली आहे, ती अजून खराब व्हायला नको आणि कशी तरी दिसायला नको. असं तर ती वॉशेबल आहे, पण तरी पण मला रिस्क घ्यायची नाही आहे की अजून तो खराब व्हावा म्हणून. अजून एकदा पण आम्ही वॉश करण्यासाठी ते काढलं नाही आहे म्हणून.
सगळा सोफा काढला, त्याच्यानंतरनं व्यवस्थित झाडून पुसून घेतलं पाठीमागून आणि जो इकडचा येल अँगलचा आहे ना तो तसा साईडला ठेवला, तर तो तर पूर्ण बाहेर निघतो. आणि विचार केला की कुठंतरी आपण हे मूव्ह करू शकतो का, पण ते तसं काही नव्हतं, कारण जे पाठीमागचं जे आहे ना स्टिक केलेलं ते काही अजिबात निघत नाही, त्याच्यामुळे आम्हाला कुठं ते हलवता नाही आलं. जो इकडचा सोफा आहे ना तोही व्यवस्थित लावून घेतला. ॲक्च्युली मला हे काम ना सकाळी धनुष स्कूलला गेल्यानंतर ना करायचं होतं आणि मी ह्यांनाच्याशी रात्री बोललेसुद्धा होते की आपण सकाळी लवकर उठून करूयात म्हणून, कारण धनुष असला ना की तो खूप जास्त वैताग देतो, मला हे माहीत होतं. आणि तो इतकी लुडबुड करतो ना, कुठेतरी लागायचं पडायचं भीती वाटते आणि मग त्याची मधून अधून रडरड सुरू झाली की मग काम करायला मी मन लागत नाही. पण ह्यांची काही झोप ह्यांना आवरत नव्हते, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं झोपा तुम्ही, आपण संध्याकाळी हे सगळं आवरता. हे सगळं आवरता आवरताच मला 10 10:30 वाजले असतील, त्याच्यामुळे मग मी ते सगळं तिथं स्टॉप केलं आणि व्यवस्थित आवरून घेतलं. फक्त फरशी पुसायची बाकी होती, पण म्हटलं उद्या पुसता येईल आणि जसं ठरवतं तसं कधीच काय होत नाही. तर ना मी ते भाकरी बनवायला घेतली आणि मी काही बनवलंसुद्धा नसतं, पण धनुषला भूक लागली होती म्हणून म्हटलं चला तो पण भाकरी खाईल. सॉस आणि भाकरी त्याला आवडते. बाकी काही मी भाजी वगैरे बनवत बसणार नव्हते, कारण ह्यांचं डोकं दुखत असलं ना की हे अजिबात जेवण करत नाहीत आणि मग एकटीसाठी काय भाजी वगैरे बनवायची म्हटलं की कंटाळा येतो. आज भाकरीसुद्धा खूप छान बनली होती आणि आज कंटाळा न करता मी बनवतसुद्धा होते, कारण धनुषला भूक लागली होती आणि मला लक्षातच नव्हतं माझ्या की मी कोथिंबीर वडी बनवून ठेवली म्हणून, फक्त फ्राय करायची होती. 2-3 दिवसापूर्वी बनवली असेल, पण नंतर लक्षात नसल्यामुळे तो डबा तसाच फ्रीजमध्ये राहून गेला. आणि मग मी फ्रीजमध्ये जेव्हा धनुसाठी सॉस काढायला गेले ना त्यावेळेस मला कळलं की त्याच्यामध्ये हे आहे म्हणून. तर चला म्हटलं आपण वड्या काढून ठेवता आणि मस्त फ्राय करून घेता. ती वडी धनुषला एवढी आवडली ना की त्याने सॉस सोडला, पण वडीसोबतच जी काय त्याची भाकरी होती ना ती सगळी खायला घेतली. आणि मी नक्की तुमच्यासोबत नेक्स्ट कधीतरी व्हिडिओमध्ये ह्याची रेसिपी शेअर करेल. एकदम साधी सिंपल बनवते मी, एकदम झटपट, कंटाळा न करता. घरामध्ये माझ्याकडे आळूची पानं पण आहेत, पण ती काय मी अजूनपर्यंत बनवलं नाही. साधं सिंपल म्हणता म्हणता मस्तच माझं जेवण तयार झालं होतं. आणि जी काही चटणी असते ना आपली कांदा लसूण मसाला, तो त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ तेल टाकून आणि शेंगदाण्याचा कूट टाकून मस्त खायला घेतलं होतं. तर असा साधा सिंपल जेवणाचा बेत कधीतरी इतका मस्त वाटतो ना, सोबत लोणचं कांदासुद्धा घेतलं होतं आणि वडी. मस्त असं पोट भरून जेवण केलं धनुषने आणि मी ह्यांनी पण थोडंसं खाल्लं, कारण चटणी बघून त्यांचासुद्धा मोह आवरला नाही. चला तर मग या छानशा जेवणासोबत मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.